राजकारणात धोबीपछाड कसं करायचं हे स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना चांगलं ठाऊक होतं आणि ते गुण त्यांनी निश्चितच अक्षयलाही दिले असतील. आता सर्व कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम करत सत्ता मिळवावी हीच खरी श्रद्धांजली स्वर्गीय शिवाजी कर्डिले यांना ठरेल, असं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स येथे आयोजित स्वर्गीय कर्डिले यांच्या आदरांजली सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार संग्राम जगताप, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, अनिल मोहिते, विनायक देशमुख, रावसाहेब कर्डिले, रोहिदास कर्डिले, रबाजी सुळ, जालिंदर कदम, विक्रम तांबे, नामदेव ढोकणे, विलास साळवे, अप्पासाहेब विखे, शामराव निमसे, उत्तम म्हसे, सुरसिंह पवार, अण्णासाहेब बाचकर, गंगाधर सांगळे, साईनाथ कोळसे, शिवाजी सागर, कांतीलाल जगधणे, प्रवीण गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
कारण एक दिलखुलास मैत्री होती. शिवाजीराव तर डाव पेचायला पक्के होते. कधी कोणाला कोणता डाव टाकायचा हे शिवाजीराव शिकलं पाहिजे. कधी पैलवान होते, पूर्वी तालमी केलेल्या आहेत, त्यामुळे धोबी पछाड कसं करायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. मला वाटतं हे सगळे डाव त्यांनी अक्षयला शिकवले असले पाहिजे असं माझं मत आहे. कधी कधी गुरु आपला शेवटचा डाव राखून ठेवतो, परंतु आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी माणसं कमावली, कुटुंबाकडे फार लक्ष दिलं नाही. सकाळी सातला गाडी बाहेर काढायची आणि पायाला भिंगरी लावल्यासारखं याच्या मौतीला जा, त्याच्या दाव्याला जा, त्याच्या घरगुती कार्यक्रमाला जा, बारशाला जा. नाही मला म्हणायचं पाटील साहेब माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, हा जो लोकांचा जो प्रपंच आहे त्याच माझ्या संस्था आहे आणि मग मी प्रत्येकाच्या घरी जायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही सगळी मंडळी जी बसलेली आहे समोर, शिवाजीराव म्हणायचे हीच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भूमिकेतून शिवाजीराव वागले. कधी पाहिलं नाही त्यांनी. मी अनेक वेळा म्हणत शिवाजीराव विश्रांती घ्या, काय चाललंय तुमचं, ऑपरेशन होण्याच्या अगोदर. म्हणून एक लोकाभिमुख, लोकांशी समरस झालेला कार्यकर्ता होता. अनेक आठवणी आहेत, परंतु मी आता सांगून आपला वेळ घेणार नाही. ऑपरेशन नंतर डॉक्टर भोजराजने ऑपरेशन केलं मुंबईला, कारण डॉक्टरने सांगितलं विश्रांती घ्या. आता विश्रांती घेणं हे शिवाजीरावाच्या धर्मामध्ये नव्हतं. त्यांना माणसं दिसले नाही की ते अस्वस्थ व्हायचे. मी त्यांना सांगायचो, डॉक्टर सुजय न्यूरोसर्जन आहे, त्यांना सांगायचं, मी सांगायचो अरे बाबा विश्रांती घ्या, नाही आता बरं वाटतं. त्याच्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. अनेक वेळा मुंबईला तर मी माझ्या विमानात त्यांना घेऊन आलो.
एवढा सहा सात तास प्रवास करणं शक्य, मी त्यांना नेहमी सांगायचो शिवाजीराव मुंबई जायचं, ते नगरहून शिर्डीला यायचे, मी त्यांना माझ्या विमानात घेऊन जायचो. शेवटी त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना बरं वाटलं. आदल्या दिवशी आम्ही बरोबर जेवलो लोणीला. परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. दुर्दैवाने शिवाजीराव दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते आपल्याला सोडून गेले. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. जसे डॉक्टर सुजय म्हटले बरोबर, ही आता शेवटची श्रद्धांजली सभा आहे. आता दुःखाच्या वेढामध्ये राहून आपण आता त्यातून बाहेर पडून आपल्या कर्तव्याला आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. जे शिवाजीरावांना अभिप्रेत होतं ते काम तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. त्या निवडणुकीला सामोरे जाताना या राहुरी नगरपालिकेवर भगवा आपल्याला फडकवायचा आहे, हा निर्धार तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे. पुढच्या दहा बारा दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार आहे, पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होणार आहे. एक काळ असा होता की आपल्या राहुरी तालुक्यातून सर्व पाचीच्या पाची जागा आपण निवडून दिलेल्या आहेत. आणि आता तर मोठी जबाबदारी आपल्याला आलेली आहे. मी शिवाजीराव कर्डिले आहे या भूमिकेतून प्रत्येकाला ह्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. आम्हाला कोणी फोन केला नाही, आम्हाला कोणी बोललं नाही, याची काही आवश्यकता नाही आहे. शिवाजीराव असते तो रुसवा मी समजू शकलो असतो तुमचा की आम्हाला आमदारांनी फोन केला नाही, आम्हाला शिवाजीराव बोलले नाही. पण आता हे तुमचा रुसवा काढायला शिवाजीराव नाही आहे, तुमचा रुसवा काढायला अक्षय नाही आहे. आता रुसायचंच नाही आणि एका जिद्दीनं स्वतःला झोकून या सगळ्या निवडणुका जिंकायच्या, हे शिवाजीरावांना आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची.
आमदार संग्राम जगतापांनी सांगितलं की स्वर्गीय कर्डिले हे कामाचा झपाटा लावणारे प्रामाणिक आणि जनतेशी घट्ट नाते राखणारे नेते होते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि पोटनिवडणुकीत सर्वांनी अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी उभे राहावं.
भासत आहे. कारण दोन हजार नऊला मतदारसंघाचं विभाजन झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीला मला वाटतं कर्डिले साहेब आपल्या परिसरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या भेटीला विनंती करण्याकरता आपल्याला मायमाऊलींचा आशीर्वाद घेण्याकरता आलेले असतील. आणि त्यावेळेसपासून आपण पाहिलं, जसं तुम्ही देखील सांगितलं अध्यक्ष महोदय की लोक त्यावेळेला काय बोलायचे, काय म्हणायचे. आता राजकारणी माणूस म्हटलं लगेच सगळेच चांगलं म्हणतात असं नाही, आणि सगळे शंभर लोक जर आले तर शंभर लोकांना आपण काय खुश कुणी करू शकत नाही, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. पण जे काय होईल समाजहिताचं काम, लोकहिताचं काम आणि विकासाचं काम याच भावनेतनं प्रत्येक माणूस काम करत असतो. आणि म्हणून या सगळ्या प्रवाहामध्ये अनेक लोक जोडणं आणि जोडलेले लोक कायम ठेवणं हे एक वेगळं कलाकौशल्य विशेषतः आपण जर पाहिलं तर कर्डिले साहेबांच्या बाबतीमध्ये होतं. कारण ते किती वेळा निवडून आले, सहा वेळा निवडून आले हे आपल्या सगळ्यांना माहिती. पण त्याच्यापेक्षा वेगळं पण जर आपल्याला माहिती असेल तर वेगवेगळ्या मतदारसंघातनं निवडून येणारा महाराष्ट्रातला कर्डिले साहेबांसारखा व्यक्ती मला वाटतं पहिल्या पाच मध्येच असावा. कारण ज्याचे मतदारसंघ बदलले हे असे फार लोक नसतात. महाराष्ट्रात चार पाचच लोक असतील की कधी इकडं उभा राहतेत, कधी तिकडं उभा राहतेत, कधी तिकडून उभा राहिले, तरी सुद्धा लोकांनी मतातून जे विश्वास व्यक्त केला हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे ह्या बाबतीमध्ये कर्डिले साहेबांचं एक वेगळं वैशिष्ट्य होतं आणि तो जेव्हापर्यंत लोकांना अनुभव येत नाही तोपर्यंत लोक अशा माणसाला निवडून सुद्धा देत नसतात. त्यामुळे सहा वेळा एखादा माणूस निवडून देणं ही फार मोठी एक वेगळी कसरत असते आणि ती कर्डिले साहेबांच्या बाबतीमध्ये आपल्याला ही पाहायला मिळाली. जरी त्यांना एका निवडणुकीमध्ये थोडं मागं सरावं लागलं पण तरी देखील मला वाटत नाही की कर्डिले साहेब कोणाच्या संपर्कात नव्हते. आहे का असं कुणी? जरी ते पाच वर्ष विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व नव्हते करत पण तरी देखील ते सातत्यानं हे आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आणि कामामध्ये लक्ष घालण्याचं काम करत होते. आणि त्यावेळेस सुद्धा दादा आपण खासदार होते, तुमच्या माध्यमातून नामदार साहेबाच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या कामाच्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन त्या कालखंडामध्ये देखील सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आल्यानंतर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हे कामं हे आपल्या परिसरामध्ये सुरू ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून आज आपल्याला जसं सांगितलं माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी की कामाच्या बाबतीमध्ये काम फक्त आपल्या भागातच नाही, त्यांचे पूर्वीचे जे मतदारसंघ होते त्या त्या भागात जरी आपण गेलो तरी लोक सांगतात की या माणसाने आमच्याकडे हे काम केलं, त्या माणसाने आमच्याकडे काम केलं. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये कामाच्या बाबतीत देखील त्यांचा कोणी हात पकडू शकला नाही. आणि आमच्या माता भगिनींनी मगाशी सांगितलं की धर्माच्या बाबतीमध्ये मावशी तुम्ही मगाशी सांगितलं की धर्माच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनीच जागृत राहणं प्रचंड गरजेचं असतं. आणि त्या बाबतीमध्ये ते स्वतः त्याच्या बाबतीमध्ये अत्यंत जागरूक होते.
आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये काम करत असताना त्यांना त्या बाबतीमध्ये त्यांनी अत्य-, अत्यंत उघडपणे भूमिका घेऊन आपल्याला सगळ्यांना या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये देखील आधार देण्याचं काम केलं. कारण इथं वेगवेगळे विषय प्रचंड आहेत, त्याच्यावर मी काय आज फार बोलणार नाही, पण गुहायचं प्रकरण असेल, अन्य छोटे मोठे प्रकरण असतील, या प्र-, परिस्थितीमध्ये इथं त्या लोकांना आधार देण्याचं काम, अनेक लोक आपल्या युवकांवरती वेगवेगळ्या प्रकारे काही अडचणीमध्ये आले, पण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम हे आदरणीय स्वर्गवासी कर्डिले साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी इथं येऊन हे केलेलं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की आता लोक म्हटले, काही लोक म्हणले की आता कसं होणार, काय राहणार. आता अक्षय दादा सुद्धा जरी आता नामदार साहेब आले, आपण दोन मिनिट थांबू.
याप्रसंगी अनेक मान्यवरांनी स्वर्गीय कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा देत मनोगत व्यक्त केली. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.